काय करती?
ती झाडून काढते की सारा पाला पडलेला दारात, काय करते?
हम्म.
मावशीला रोज एक काम, हे एक काम वाढीवच असतं झाडायचं. ते झाडावंच लागतंय की ग बाय, काय करते? आणि ओख्याच्यात फपुटा सारा उदाळतोय अंगाव. पण आता हे पाला पाला झाडून घ्यावं म्हणलं. कपडे धुवायचे, ती आजीच्या भाकरी चालल्या. तुझं भाषण झालं का पाठ?
हम्म.
झालं ना? स्टेजवर गेली आणि भाषणासाठी थांबली तर मग तुझं काय खरं नाही. तुला लय हाणणार मी मग. आणि मीच येणार आहे तुझं भाषण ऐकायला. बघू तू कशी भाषण करते. तुम्हाला एकदा म्हणून दाखव इथं. काय दाखवणार ना?
हम्म. हम्म.
पाठ करू नाहीतर बघ मग. ज्ञानेश्वरीनी पण घेतलंय. तुम्ही तुमच्या आ ज्ञानूचं झालं पाठ, तुझं राहिलं या.
झालंय की ज्ञानू? ज्ञानूला दाखवले का म्हणून? ज्ञानूला बनवून दाखवलं की.
ज्ञानूनी दाखवलं की म्हणून मला तुला ना दाखवलं म्हणून फक्त. तू का दाखवती?
दाखवते की.
कधी?
दाखवते.
सर घेऊन ती बाळा मला एवढं झाडून तुझ्या अंगावर फपुटा उधळण सगळ्या. तू शाळेची फ्रॉक घातली या.
आजी, काय चाललंय?
हो ग. भाकरी चालल्या त्या.
ये जेवायला.
हम्म.
बापूला भूक लागली बाई.
जेवाय या. जेवली का तू?
जेवली.
जेवली आता शाळेत?
जायचं की.
बर, किती वेळा या?
पहिलीला.
बर बर, असू.
पहिलीला गेली होय तू? आणि पुढल्या वर्षी आता दुसरीच जाणार का?
अश्विनी गावाला गेली काय?
हम्म. नाही.
मग तुला लावले.
आहे की, स्वयंपाक करते या.
हा, तुला जमतंय का बघायचंय होय? ये जेवाय समधी, काका मामा ही समधी, आका ताय बाय ही समधी.
हा.
हा, आता वाजल्या त्या किती? 9-10 वाजल्या. जाऊ बघत बघत वाजल्या 10. हा हा, आजी बरं बोलवायची इकडं आता.
10च वाजल्यात. आजी,
अहो ग.
हा,
काय चाललंय?
चालले आता शाळेत जायचंय पोरांना, म्हणून भाकरी करते या.
हम्म.
झाला आता. ज्ञानू अण्णा डबं बांधा येते नी, त्यांना हाक मार.
हम्म.
जेवाय या म्हणा. तुझं का उरकायचं शाळेत जाय? उरकलं का तुझं?
उरकलंय की.
आणि तू जेवली का?
जेवली.
बर. चालल्यात अशा मस्तपैकी भाकरी चुलीवर. काय होतं, चुलीवर नाही करावं तर मग गॅसवर लय वेळ लागतो. आणि चुलीवल्या भाकरी कशा छान छान लागतात त्या. त्याच्यामुळे आमचं चुलीवरच असतं नेहमी स्वयंपाक. झालं आता, भाकरी बी झाल्या, आता कामच झालं. आता निहार या. आता जायचं म्हणलं रानात यावा करून यावं वरली शेतात.
काँग्रेस काढा गती.
भाजी कोथमीर आणावं जायचं म्हणलं.
तर काढायचं ना, सगळंच काढायचं आलंय. घ्यायचं सगळंच काढून.
कसं ठरेल.
सगळं संगच काढून घ्यायचं आता. कशाला डबल डबल कुटाणा काय का नाही शिव?
हो, जागल्यामुळं काय बोलू वाटाना बघा.
तुला
आणि डोळ्याचा ठणूक लागलाय.
तो त्यांना रांजणवडी आली, कुणाला म्हणावं काय औषध असलं तर सांगा.
हाय सांगितलंय.
काय सांगितलंय?
बोंबील लावायला.
काय बोलता? कोणी सांगितलंय बोंबील लावाय?
हा, असू द्या. हा, जागा बाळा, मावशीचं काय चाललंय बघ.
बघितलं की मावशी झाडून काढते.
हा, मग अश्विनी म्हणावं बापू जेवत्या ते.
हम्म.
बोलिवलंय म्हणावा.
हम्म.
हम्म.
कशाला बोलावलंय?
गाठ घ्या बापूजी हा.
हम्म. मम्मी.
काय म्हणते बा?
काय नाही.
चालल्यात चपात्या.
आजी करते भाकरी, मावशी करते झाडून.
मम्मी करते चपात्या.
हम्म.
आज उशीर झाला, उशीर कमन झाला आता काय सांगू तुम्हाला. रात्री ह्यांनी गॅस भरून आणलाय, पण ते रेग्युलेटरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, ते लिकच राहते, वास येतोय. परत चूल पेटवली आणि चुली परत लागली स्वयंपाक करायला. काय का नाही?
हम्म.
पप्पा तर काय घरी लक्ष द्यायना, उठत्यात की जात्यात, उठत्यात की जात्यात. काय म्हणते?
काय नाही.
झाल्या आता चपात्या, अजून भाजी व्हायची, तुमचं शाळेचं आवरायचं. हं? काय म्हणली आजी तुला?
आजी म्हणली की मम्मीचं काय चाललंय.
मम्मीचं काय चाललंय?
बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय. आणि आमच्या चिवणी व्हिडिओ काढलेला कसा वाटला सांगा. काढलाय का काय छान? कोण कोण होतं तिथं?
आजी, बापू, मावशी.
होय, बापू होतोय.
होत.
बर,
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.